आज दिवसभर लखलखीत ऊन होतं, त्यामुळं पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं उतरली. आज सायंकाळी सात वाजता पंचगंगा एकतीस फूट पाच इंचांवरून वाहत होती. जिल्ह्यातील छत्तीस बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. पण गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी पंधरा पूर्णांक दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसानं उसंत घेतल्यानं जलसंपदा खात्यानं धरणांमधील पाणीसाठा कमी करण्यासाठी कसोसीनं प्रयत्न सुरू केले आहेत.
मे महिन्यातच कोसळलेल्या पावसानं ढगफुटी काय असते हे दाखवून दिलंय. जून महिना संपायच्या आतच पंचगंगेची पाणी पातळी इशारा पातळीकडे निघाली आणि अनेकांचं धाबं दणाणलं. महापुराचा तडाखा बसणाऱ्या नागरिकांमध्ये कमालीची अस्वस्थता निर्माण झाली. पण सुदैवानं गेल्या चार दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली आहे. त्यामुळे पस्तीस फुटावर गेलेल्या पंचगंगेची पाणी पातळी संथ गतीनं उतरतीये. आज सकाळी सात वाजता पंचगंगेची पाणी पातळी बत्तीस फुटावर होती. सायंकाळी सात वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगा एकतीस फूट पाच इंचावरून वाहत होती. राजाराम बंधाऱ्यावर बत्तीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. त्यामुळं राधानगरी धरणातून सोडलेलं पाणी तितक्याच गतीनं नदीतून पुढं सरकतंय. परिणामी संभाव्य पूर परिस्थिती टाळण्यासाठी जलसंपदा विभागानं सुरू केलेला धरणातील विसर्ग सध्या तरी जिल्ह्याच्या पथ्यावर पडतोय. दरम्यान गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी पंधरा पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस झालाय. त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे छप्पन्न पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात आणि त्या खालोखाल तीस पूर्णांक सहा मिलीमीटर पाऊस शाहूवाडी तालुक्यात नोंद झालाय. पावसानं काही काळ विश्रांती घेतल्यानं महापुराची भीती असलेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय. आज दिवसभर तर चांगलं ऊन पडलं होतं. पुढील दोन दिवस Kolhapur जिल्ह्याला यलो अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान राज्याचे सांस्कृतिक कार्य मंत्री नामदार आशिष शेलार यांनी आज नृसिंहवाडीला भेट दिली. मंदिरात आलेल्या दोन फूट पाण्यातून वाट काढून नामदार शेलार यांनी दत्तदर्शन घेतलं. यावेळी दत्त देवस्थान आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच चेतन गवळी, माजी सरपंच धनाजीराव जगदाळे, दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, सचिव गजानन पुजारी, संजय शिर्टीकर, छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष प्रमोद पाटील, अभिजित जगदाळे, रामचंद्र डांगे, सुधीर शहापुरे, कुलदीप ढवळे, युवराज जगदाळे उपस्थित होते.